सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने सिंधुदुर्गात आज प्रथमच देवगड तालुक्यातील शिरगाव येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज शाखेचे उद्घाटन राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसेचे सरचिटणीस संदीप राणे आणि गजानंदाने त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग संपर्क प्रमुख संतोष शिंगाडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले पहिल्या शाखेचे ओपनिंग झाले नाही तर पदाधिकाऱ्यांनी अनेक शाखेंचे ओपनिंग केलेलं आहे अजून देवगड मध्ये ही, ही शाखेचे उद्घाटन करायचे आहे ते नियोजित आहे कोकणामध्ये शाखा ओपन केली आहे कशा पद्धतीने कामकाज असेल काय सांग आज जी काय राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त जी काही शाखा उद्घाटन केली आहे ही काय कोकणातली पहिल्या शाखेचं उद्घाटन नाही अशा बऱ्याच शाखा शाखेचे बोर्ड आज अख्ख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांनी ओपनिंग केलेलं आहे त्या त्या ठिकाणी आजही चांगले कार्य चाललेले आहेत त्यातल्यामध्ये आताही देवगडची परत आणखी दोन चार शाखेचं उद्घाटन भविष्यानुसार आमच्या ठरलेल्या आहेत ते नियोजित आहेत एक महत्वाची चर्चा उद्धव ठाकरे आपले राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली भेटी मागचं महाराष्ट्राच्या विकासाकरता आमच्या आम्ही ज्या ज्यावेळी त्यांना सहकार्य केलं त्या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या विकासाकरता आम्ही त्यांना सहकार्य केलं त्यांनी आमच्या त्या त्या पदाधिकाऱ्यांची ती ती कामं त्यांनी केली पाहिजेत एवढीच त्यांची चर्चा असते त्यांच्याकडे जे जे आमच्या सहकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी कामं दिली त्याचा पाठपुरावा सन्मान्य राजसाहेब फडणवीस साहेबांबरोबर करतात एक दुसरी एक चर्चा आहे ठाकरे गटातून भरत असं एक अजब वक्तव्य केलं की नारायण राणे भाजपमध्ये जाण्याआधी शिवसेनेमध्ये येण्याच्या तयारीत होते पण त्याला विरोध उद्धव ठाकरेंनी केला होता की त्यांची स्वतःची भूमिका आहे की पक्षाची भूमिका आहे हे आम्हाला माहिती नाही त्यामुळे त्यांच्या पक्षाच्या भूमिकेवर त्याला त्यावरती आम्ही स्टेटमेंट देऊ शकतो त्यांच्या वैयक्तिक भूमिकेला आम्ही काही ती मान्यता देऊ त्याच्यावरती आम्ही व्यक्त करू शकत नाही भावना स्थानिक स्वराज्य निवडणुका काही महिन्यावर येऊ झाल्या आहेत कोकणामध्ये सोबत लढण्याचा नारा असेल काय कोकणाबरोबर कोकणातल्या माणसांच्या विकासाकरता जो आमच्याबरोबर येत असेल आमच्या कोकणवासियांचा जो विकास करत असेल जो आमच्याबरोबर आमच्या पद्धतीने कोकणाच्या विकासाकरता येतील त्यांच्याबरोबर आम्ही राहू जो वैयक्तिक विकासाकरता आमच्याकरता असेल त्यांच्याबरोबर आम्ही राहणार नाही सर महाराष्ट्रात सध्या बेरोजगारीचा प्रश्न जो आहे तो भेडसावतो आहे तर दुसरीकडे शासनाने महाराष्ट्र शासनाने असा निर्णय घेतला आहे की निवृत्त कर्मचारी जे आहेत त्यांना पुन्हा एकदा कंत्राटी पद्धतीने कामावर घ्यायचं आहे त्यामुळे कुठेतरी एक नवीन वादाला तोंड फुटणार आहे तो असं चित्र कायचं पाहायला मिळतं महाराष्ट्रात कोकणात मुंबईत असे बरेच बेरोजगार अजून आहेत तर निवृत्ती लो लोकांना का घ्यावं अजूनही बऱ्याच लोकांना कंट्रॅक्टर पद्धतीने काम करण्याची पण अजूनही युवकांना इच्छा आहे मला वाटतं पहिला त्या युवकांची संवाद साधावा नंतर मग निवृत्त लोकांशी मनसे मागे राहील जे बेरोजगार आहेत बेरोजगारांप करता सन्मान राजसाहेबांनी ज्यावेळेला पूर्वी ते शिवसेनेत होते त्यावेळेला पण त्यांनी त्यांच्याकरता एक वेगळी शुद्धसेना काढली होती म्हणजे आमचा हेतू एकदम क्लिअर आहे की बेरोजगारांकरताच आपल्याला लढायचं आहे आणि मराठी माणसाकरता लढायचा आहे तर आम्ही त्या गोष्टीकरता त्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी असणार कोकणामध्ये सभा झाली आणि त्यानंतर निवडून आले त्यात नवीन काय खरंच आहे की इतकी वर्ष आमच्या मदतीने ते जिंकून येत आहे त्यामुळे त्यात काय नवीन असं नाही आहे पण दुर्दैव असं आहे की आमच्यामध्ये जिंकून आले पण आमच्या आजही पदाधिकाऱ्यांची जी काय गावातली किंवा शहराच्या विकासाची कामं त्यांच्या माध्यमातून विचारपुसी केली गेलेली नाही आणि दिलेली कामं आतपर्यंत केलीही गेलेली नाहीत असा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे आणि सन्मान्य सर पण त्याबद्दल आम्ही विनंती करणार आहोत की आम्ही आजपर्यंत इतकी वर्ष सहकार्य केले पण आमच्या इकडच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांचे कुठल्याही गाव खेळण्याचं आजही काम झालेलं नाही निसर्गरम्य समुद्रकिनारे वळणा वळणाचे रस्ते आणि तंडार मंदिर पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोमराज निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग विचार करताय येथील स्वामी सिंधुदुर्ग जिल्ह्यासह सह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने